Bigg Boss Marathi season फाईव्हच्या सगळ्या प्रेक्षकांची दिलाची धडकन म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर इथं झालेलं आहे बिग बॉसच्या घरातून इविक्शन. तर मित्रांनो, या इविक्शनचं नेमकी सत्य काय आहे का हा एक डिलेमा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की एक प्रोमो आला आणि त्या प्रोमोमध्ये दाखवलं होतं की अंकिता प्रभू वालावलकर हिने हिची पाटी घेतली आणि ती बिग बॉसच्या घराच्या बाहेर गेलेली आहे. तर मित्रांनो, याच्या मागचं सत्य काय आहे? जर मित्रांनो अंकिताला बाहेर काढायचं ठरलं तर बिग बॉस अंकिताला बाहेर काढू शकत नाही, कारण की अंकिताला जबरदस्त वोटिंग आहे आणि जर अंकिताला बाहेर काढलं तर सगळे प्रेक्षक खूप नाराज होते आणि बिग बॉस हा एक फेक शो आहे आणि बायस शो आहे हे असं ठरेल. मित्रांनो, ही गोष्ट वेगळी आहे की बिग बॉसला अभिजीत सावंतलाच विनर करायचा आहे आणि ते जे मागच्या दोन आठवड्यातून करत आहे की कोण जरी पाहुणा आला, कुणी जरी आलं तरी अभिजीत सावंतची स्तुती करीत आहेत, अभिजीत सावंतची तिथं चांगली साईड दाखवले जात आहे आणि अंकिताचे जे वाईट प्रसंग आहेत, वाईट जे सीन्स आहेत तेच बिग बॉस दाखवत आहे. याचं उद्देश एकच आहे की अंकिता प्रभू वालावलकर ही वोटिंगमध्ये अभिजीत सावंतच्या पण पुढे गेलेली आहे. मग अंकिताला मागं कसं आणायचं, तर बिग बॉसनी तिचं वाईट सीन, भांडणाची सीन आणि अंकिता कशी चुकीची आहे हे दाखवायला सुरुवात केली होती. तर मित्रांनो, त्यांना वाटलं होतं की अंकिताची वोट्स कमी होते, पण झालं काही उलटच, अंकिताची वोटिंग अजून वाढली मित्रांनो. त्यामुळं अंकिताला बिग बॉसच्या घरात कसं काढायचं, तर हे सगळा टी आर पीचा खेळ करत होतं. आणि तरी पण मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की अभिजीतला विनर बनायचं म्हणजे अंकिताला बाहेर काढते, तर तसं नाही होऊ शकत. अंकिताला बिग बॉस घरातून बाहेर काढू नाही शकत, कारण की त्यांची शोची पूर्ण चव जाईल, टी आर पी जाईल आणि शो हा खोटा ठरेल. मग मित्रांनो, हे जे दाखवलंय ते नेमकी काय आहे? मित्रांनो, ते जे दाखवलंय ते एक प्रोमो आहे आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के काही ना काही ट्विस्ट असणार आहे. तर मित्रांनो, वोटिंगची जर बात केली तर सहा नंबरला होत्या वर्षाताई, नंबर पाचला होती जान्हवी किल्लेकर, नंबर चारला धनंजय पवार, तीनला अभिजीत सावंत, नंबर दोनला आहे मित्रांनो अंकिता प्रभू वालावलकर आणि तिला खूप जबरदस्त वोटिंग आहे आणि ती सूरज चव्हाणला पण थोड्या वेळासाठी क्रॉस करत आहे, पण ती परत खाली येत आहे. पण सध्याला ती आहे नंबर दोनला आणि नंबर एकला राज्य करत आहे सूरज चव्हाण. तर मित्रांनो, जर अंकिताला बाहेर केलं ना तर तिची एवढा मोठा जो फॅन बेस आहे ना तो सगळा नाराज होईल आणि बिग बॉसचा शो हा शेवटच्या तीन दिवसात पूर्णपैकी पडून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की हा जो टी आर पीचा गेन करण्यासाठी हा जो प्रोमो दाखवलेला आहे त्यामुळं तुमच्या मनात बिग बॉस पाहायची उत्सुकता जागी झाली की नाही? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.